नमस्कार, स्वागत आहे देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण एकादशीचे व्रत केल्याने काय काय पुण्य मिळते आणि एकादशीची तिथी ही केव्हा आहे, तिचे पारण वेळ कोणती आहे, कोणत्या दिवशी पारण करायचे आहे ते बघणार आहोत. आता आठ मे रोजी म्हणजेच दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी एकादशी तिथी सुरू ही साजरी केली जाणार आहे. एकादशी तिथीची सुरुवात ही सात मे रोजी दहा वाजून एकोणावीस मिनिटांनी सुरू होऊन एकादशी तिथी समाप्ती आठ मे रोजी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होत आहे. म्हणजेच मोहिनी एकादशी हीची वेळ ही आठ मे रोजी साजरी होणार आहे. नऊ मे रोजी शुक्रवारी मोहिनी एकादशीची पारण वेळ ही पाच वाजून चौतीस मिनिटांनी ते दहा वाजून तीन मिनिटांनी आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार एकादशीचे पवित्र व्रत केल्याने पापांचे निवारण होण्यास आणि जन्ममृत्यूच्या चक्रातून मोक्ष मिळण्यास मदत होते. एकादशीचे व्रत भगवान विष्णूला समर्पित असल्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी ही महत्त्वपूर्ण मानले जाते, कारण भगवान विष्णू जेथे जेथे तेथे माता लक्ष्मी, म्हणून हे व्रत अत्यंत पवित्र मानले गेले आहे. हे व्रत केल्याने आपल्या कुंडलीतील जो ग्रहांचे नकारात्मक शक्ती असते त्या ग्रहांचाही प्रभाव कमी होऊन आपले ते ग्रह सुधारण्यास मदत होते. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंची एकादशीच्या दिवशी मोहिनी अवतार धारण केला होता, म्हणून या एकादशीला मोहिनी एकादशी असे म्हणतात. एकादशी ही भारताच्या वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. एकादशीचे व्रत हे केल्याने आपली आध्यात्मिक विकास समृद्धी होते व भरभराटी राहते, आपले सौभाग्यही चांगले राहते. त्यामुळे बहुतेक जण हे पुण्य मिळवण्यासाठी आणि हे सुखे मिळवण्यासाठी ही प्रार्थना भगवान विष्णूला करतात आणि भक्तांच्या संपूर्ण इच्छा भगवान विष्णू पूर्ण करतात अशी ही मान्यता आहे. म्हणून एकादशीचे व्रत हे सर्व व्रतांमध्ये महत्त्वपूर्ण असे आहे. मोहिनी एकादशी आता ही का साजरी केली जाते? एक यामागे एक पौराणिक कथा आहे जी समुद्र मंथनाशी संबंधित आहे. दिवशी भगवान विष्णूंच्या मोहिनी अवताराची पूजा केली जाते. म्हणजे समुद्र मंथनातून जेव्हा अमृत बाहेर पडले त्यावेळेस भगवान विष्णूने मोहिनीचे रूप धारण केले आणि त्यांना राक्षसापासून वाचवले. एकादशीचे व्रत केल्याने मनुष्यांची जी कळत न कळत पापे झाली असेल त्यातून मुक्तता होऊन पृथ्वीवरच स्वर्गांची प्राप्ती होते. एकादशीचे व्रत जो कोणी करेल त्याला हजार गायींचे दान केल्याचे पुण्य मिळते. जेव्हा देव आणि दानव यांनी समुद्र मंथन केले होते तेव्हा त्यातून जो अमृताचा घडा बाहेर पडला तो मिळवण्यासाठी देव व दानव यांच्यामध्ये युद्ध झाले होते. ते दानवाला अमर होण्यापासून आणि अराजकता माजण्यापासून रोखण्याची भगवान विष्णूंनी मोहिनी अवतार धारण करण्याचे ठरवले आणि त्यांनी मोहिनी अवतार धारण केले.
आणि सुंदर स्त्रीचे मोहक रूप धारण केल्यानंतर त्यांनी त्याच रूपांमध्ये दानवांना म्हणजेच राक्षसांना मंत्रमुग्ध केले आणि त्यांचा पराभव केला आणि राक्षसांना हरवून अमृतांचा घडा देवतांना दिला, ज्यामुळे आपले विश्व हे राक्षसांच्या अराजकतेपासून सुरक्षित राहिले. विष्णूंमुळेच विजय झाला. याच घटनेचे स्मरण करून विश्वाला राक्षसांच्या विनाशापासून वाचवणाऱ्या भगवान विष्णूंच्या मोहिनी रूपांचा सन्मान करण्यासाठी मोहिनी एकादशी साजरी केली जाते. एकादशीच्या दिवशी आपण भक्तांनी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे आणि भगवान विष्णूंच्या फोटो किंवा मूर्ती जेही काही असेल त्याच्या खाली पिवळे कापड किंवा वस्त्र अंथरून चंदन, तांदूळ, फुले, तुळशीच्या मंजुळा, तुळशीचे पाने, दिवा, धूप आणि दिवा लावून पूजा करायची आहे. तसेच दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि यासाठी तुम्ही फराळ करू शकता, फळे करू शकता. आणि आजारी माणसे बघा, ज्यांना व्रत करण्याची इच्छा असेल परंतु ते व्रत करू शकत नसेल तर त्यांनी अर्ध्या दिवशी फळे ग्रहण करून संध्याकाळीही ते जेवण करू शकतात. याला पण महत्त्व फार आहे. आणि भगवान विष्णूला मंत्रांचा जप आणि विष्णूंची भक्ती केल्याने अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे विष्णू मंत्रांचा जप आणि विष्णू सहस्त्रनाम चे स्तोत्र ह्या दिवशी पठण करायचे आहे. आणि ह्या दिवशी हे केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी तिथीला दान धर्म यथाशक्ती करून शक तुमची जशी शक्ती असली तशी तुम्ही दान धर्म करू शकता आणि मग उपवास सोडू शकता. मोहिनी एकादशीचे व्रत हे श्रद्धेने आणि भक्तिभावाने केल्यास सर्व पापांपासून सुटका होऊन जीवनातील सुख समृद्धी राहते व भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहतो आणि आपले जीवन सुखमय बनते आणि व्यक्ती क्रोध, लोभ आणि अहंकारापासून दूर राहते. तसेच हे एकादशीचे व्रत जो कोणी करेल त्याला हजार गायींचे दान केल्याचे पुण्य मिळते. म्हणून गायीचे दान केल्याचे पुण्य करण्यासाठी ही एकादशीचे व्रत हे कर केल्याला अत्यंत महत्त्व आहे. कारण बघा, आपल्याकडून असे तर काही गायीचे दान होत नाही, परंतु एकादशीचे हे व्रत असे आहे की जे एक व्रत केल्याने तुम्हाला पा तुमची जेही पूर्वजन्मींचे पापे असतील, तुमच्याकडून जेही अपराध झाले असतील त्यातून सर्व सुटका मिळून होऊन तुम्हाला स्वर्गांची प्राप्तीही पृथ्वीवरच होते आणि अनेक गायींचे दान केल्याचे पुण्य तुम्हाला मिळते. एवढे महत्त्व एकादशीचे आहे. त्यामुळे ह्या मोहिनी रूपाची पूजा करण्यासाठी मोहिनी एकादशी साजरी केली जाते आणि कोणतीही एकादशी केल्याने तेवढेच फळ आणि पुण्य आणि गायींचे दान केल्याचे आपल्याला मिळते. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट.